मित्रांनो, एका स्त्रीमध्ये इतकी क्षमता असते की ती कोणत्याही संकटावर सहज मात करू शकते, मग समोरच्याकडे कोणत्याही प्रकारचं शस्त्र असो. आता असंच धाडस करून दाखवलंय एका महिलेने. काय घडलं व्हिडिओमध्ये, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून अनेक लोकांनी आश्चर्य व्यक्त केलं आहे. खरं तर ही व्यक्ती आपल्या घराबाहेर सहज हवा खाण्यासाठी आला होता, पण तेवढ्यात दोन तरुण एका बाईकवरून आले आणि त्याने या व्यक्तीवर गोळी झाडली. खरं तर चार लोक या व्यक्तीला मारण्यासाठी गाडीवरून आले होते, पण या व्यक्तीचं नशीब चांगलं होतं की त्या तरुणाचा निशाणा चुकला, ज्यामुळे त्याला आपल्या घरात जाण्याची संधी मिळाली. या तरुणाने पुन्हा एकदा गोळी झाडली, पण तोपर्यंत ही व्यक्ती आपल्या घराच्या आत पोहोचली होती. एवढंच नाही, पुढे हा तरुण बंदूक घेऊन या व्यक्तीला घरात घुसून गोळी मारू पाहत होता, पण तोपर्यंत तेथे एक महिला हातात झाडूसारखी काठी घेऊन आली, ज्यामुळे हे तरुण तेथून पळून गेले. जर इथे या महिलेने धाडस दाखवले नसते तर त्या चार गुंडांनी घरात जाऊन या व्यक्तीवर गोळीबार केला असता. या महिलेचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. ही घटना घराबाहेर लावलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.